बातमी आहे आंदोलन संदर्भातील. पिंपरी चिंचवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये शिवसेना पिंपरी शाखातर्फे मंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात व राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या समर्थनात निदर्शने करण्यात आली. सध्या राज्यात घडत असलेल्या घडामोडींवर शिवसेना राज्यभर आक्रमक झाली आहे. त्याचप्रमाणे पिंपरी येथील शिवसैनिक देखील आक्रमक झालेले पाहायला मिळते. मंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला हा बंड यामुळे शिवसेना रस्त्यावर उतरून ठिकठिकाणी आंदोलन करत आहे. या आंदोलनावेळी पिंपरी विधानसभा समन्वयक गणेश आहेर, विभाग प्रमुख पिंपरी सय्यद पटेल, माजी नगरसेवक राम पात्रे, उपविभाग प्रमुख दीपक भटके आणि शाखा प्रमुख प्रीतम तेलंग हे उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहूयात.
शिवसेना असा पक्ष आहे की आमच्या बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. असं लय टाइम येऊन गेलं की बंडखोरी केली, चोर लोक निघून गेले, बंडखोर लोक निघून गेले, पण शिवसेनेला फरक पडत नाही. इतकंच बोलू इच्छुक आहे की उद्धव साहेब आम्ही तुमच्या संग आहे, चोर जाऊन द्या पण आम्ही तुमचे सैनिक तुमच्या संग आहे. अरे काय फरक पडत नाही, आज उद्या सरकार आपलीच राहणार, तकलीफ आपल्याला होणार, चोर लोकांना होणार. पण एडी काय नाही असं चोर लोकांना तकलीफ होती, चांगल्या लोकांना तकलीफ होत नाही.
आणि नारायण राणे सारखे गेले तरी सुद्धा आम्ही घाबरलो नाही. तर हे तर कोण आमच्या समोर?
जर जर येत्या काळात जर सरकार पडलं तर तुमची कार्यकर्ता म्हणून काय भूमिका असणार?
कार्यकर्ता म्हणून आम्ही ठाम विश्वास राहणार. आणि सरकार आम्ही लालच्या पोटी आमचे उद्धव साहेब मुख्यमंत्री झालेले नाहीत. त्यांना एक आदेश होता की मुख्यमंत्री पद त्यांनी ते स्वीकारलं. तीन वर्ष अडीच तीन वर्ष चांगलं स्वीकारलं. येणाऱ्या कोरोना काळात सुद्धा त्यांनी चांगली धडपड केली, सर्वांच्या घरी जाऊन त्यांनी हे केली. आता एकनाथ शिंदे यांनी हा गद्दारी केलेल्याच त्यांच्या पाठिंबाचे तीस असो चाळीस असो या आमदारांना आम्ही मुंबईत आल्यानंतर थोडं सुद्धा स्थान देणार नाही. आमची शिवसेना जरी परत झाली तरी आम्ही एकाचे मोठे होऊ आणि परत शिवसेना उभे करू असे बाळासाहेब ठाकरेंचं आव्हान आम्हाला आहे.
असंही म्हटलं जातंय की एकनाथ शिंदेच्या बंडाच्या मागे मातोश्रीचा हात आहे, तर याकडे तुम्ही कसं बघता?
मातोश्रीचा बिलकुल हात नाही, हे राजकीय शेंड आहे.
तर आम्ही आमच्या खिशात घालून फिरतो. वेळ आल्यावर या ईडीच्या, सीबीआयच्या असल्या अनेक जे बी आहेत त्यांचे संस्थे असल्या सर्व लोकांना एका दिवशी नाही नागळ करून मारलो तर आम्ही हे शिवसैनिक म्हणून घेणार नाही. महाराष्ट्रात आल्या आल्या पहिलं मातोश्रीचं पायरी चढतीले, म्हणतील साहेब आमच्याकडे चुकलं, आम्हाला आम्हीच दाखवून, आम्हाला बळजबरीनं आम्हाला हे केलं, तुमच्या समोर तुमच्या टीव्हीच्या चॅनलमधनं बघितलंय.
येण्याची त्यांची लायकीच नाही.
आम्ही का सुरतला का आम्ही काय गुवाहाटीला गेलं नाही. या आमच्या आमदाराला बळजबरीनं इंजेक्शन देतात हे ईडीची धमकी दाखवून. तर असल्या ईडीला आम्ही एका दिवशी नाही रस्त्यावर दाखवलं तर म्हणा आमचे गुवाहाटीवरनं फक्त आमचे आमदार येऊ दे, हेच आमदार ह्यांना सडेतूर उत्तर देणार आहेत, हेच शिवसैनिक ह्यांना सडेतूर उत्तर देणार आहेत. आम्ही आम्ही या ईडीला किंवा ह्याला या गुवाहाटीला गेलेत, फक्त आम्ही येण्याची वाट बघतोय. हेच आमदार आमचे शिवसैनिक आहेत, त्यांना बराबर त्यांची जागा दाखवणार आहे.